नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SSC CHSL म्हणजेच combined higher secondary level form सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची डेट जर आपण बघितली तर ती डेट 7 मे 2024 लास्ट डेट आहे, म्हणजे अजून महिना तुमच्या हातात आहे. फॉर्म भरताना फॉर्म कसा भरायचा थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट काय भरायची आहे. त्यानंतर कालचा व्हिडिओ आपण बघितला असेल तर डॉक्युमेंट्स काय काय लागतात ते पण मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. स्वतः फॉर्म जर तुम्ही भरणार असाल तर एकदा प्रोसेस समजून घ्या आणि फॉर्म भरत असताना डॉक्युमेंट्स बरोबर असणं गरजेचं आहे. फॉर्म भरत असताना शक्यतो स्वतः फॉर्म भरा, कुणाच्या भरोश्यावरती फॉर्म भरू नका किंवा जो कोणी तुमचा व्यक्ती फॉर्म भरणार असेल त्याच्या शेजारी बसा आणि तो जे काय टाईप करतो ते बघा. कारण स्पेलिंग मिस्टेक जर झाली किंवा फोटो अपलोड करताना मिस्टेक झाली, सिग्नेचर अपलोड मिस्टेक झाली, तुमचं नाव असेल, बर्थडे असेल, टाकताना जर चूक झाली तर मग नंतर डायरेक्ट तुम्हाला अपात्र ठरवण्यात येतं, कारण त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येतं. सो अगदी सगळ्या प्रोसेस तुम्ही पास होत गेले आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम जर आला तर तुम्ही अपात्र होऊ शकता. सो फॉर्म शक्यतो स्वतः समोर बसून भरायचा प्रयत्न करा किंवा कोणाला तरी भरायला जर लावलं तर ते स्पेलिंग चेक करतो, तो काय टाकतो काय बघत चला. ओके, स्टेप बाय स्टेप आपण प्रोसेस बघणार आहे. तुम्हाला माहिती आहे की याचे फॉर्म सुटलेले आहे 8 एप्रिल पासून 7 मे लास्ट डेट आहे. 12वी झाल्या सगळ्या विद्यार्थ्यांना ही संधी आहे. 12वी झाल्या फक्त एक डिपार्टमेंट आहे, ते फक्त सायन्ससाठी आहे, म्हणजे त्याला PCM चा ग्रुप पाहिजे, म्हणजे मॅथमॅटिक्स पाहिजे, तेवढे एक फक्त डिपार्टमेंट आहे, तेवढी एक मिनिस्ट्री आहे. बाकी सगळ्यांसाठी मात्र एनी विद्यार्थी कोणताही स्टुडंट असेल 12वी झाला तो फॉर्म भरू शकतो. आता वन बाय वन आपण बघूया की फॉर्म कसा भरायचा आहे. बघा, बिफोर that ignite academy तुमच्यासाठी खूप चांगली संधी असणार आहे. ही बॅच तुम्हाला फक्त ही 999 प्लस GST ची, सध्या याला डिस्काउंट कोड ऑफर चालू आहे. सो लगेच खालच्या नंबरवरती कॉल करा, डिस्काउंट विचारून घ्या. 25% डिस्काउंट चालू आहे. लगेच कॉल करून माहिती घ्या आणि तुम्ही ऍडमिशन घेऊन टाका. कारण ह्या बॅचमध्ये ही पूर्ण टीम तुम्हाला या SSC कडनं जेवढ्या एक्झाम घेतल्या जातात त्या एक्झामचं पूर्ण PYQ MCQ analysis करून देणार आहे. ऑलरेडी त्यांनी करून ठेवलेलं आहे. सो काय लेवल पर्यंतचे प्रश्न विचारले जातात बघा. तुम्हाला खूप चांगली संधी खरं म्हणजे 12वीच्या विद्यार्थ्यांना. जे इथून मागे तुम्ही बऱ्याचशा एक्झाम दिल्या असतील, काही कारणास्तव राहिला असेल तर या एक्झाम मधून या SSCच्या पोस्ट मधून तुम्हाला चांगली संधी आहे आणि साधारणतः 35-40 हजारापर्यंत सॅलरी पण आहे. सो कुठेतरी आपल्याला जर वाटत असेल की मला एक जॉब हातात पाहिजे तर नक्कीच तुम्हाला ही संधी आहे, कारण इथे कॉम्पिटिशन कम्पॅरेटिव्हली महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी कमी आहे. कारण हे बऱ्याच जणांना माहितीच नाही आहे. मी असं म्हणणार नाही फारच कमी, कारण पूर्ण भारतातून फॉर्म भरण्याची संख्या असते, म्हणजे कॉम्पिटिशन तशी खूप जास्त आहे, पण महाराष्ट्रातून फॉर्म भरणाऱ्यांची संख्या थोडी कमी आहे. सो नक्की याचा फायदा तुम्हाला होत असेल बरं. तुम्हाला माहिती असेल की दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन आणि महिलांना तर फॉर्म भरण्यासाठी फी लागतच नाहीये. फक्त बाकीचे उर्वरित जे कॅन्डिडेट त्यांना मात्र 100 रुपये फी फक्त आहे फॉर्म भरायला. सो नक्कीच तुमचा अभ्यास झाला असेल तर फॉर्म भरायला हरकत नाही. ही बॅच चालू फक्त 999 फी तुमची आहे. बॅच लगेच तुम्ही जॉईन करू शकता. आता यामध्ये बघा, तुम्ही जेव्हा SSCचं वेबसाईट ओपन करतात, ssc.gov.in ही वेबसाईट ओपन केली की तुम्हाला ही वेबसाईट समोर येते. ही समोर आली की डायरेक्ट अप्लाय करून तुम्ही रजिस्टरवरती पण जाऊ शकता किंवा इथे ऑलरेडी दिलंय लॉग इन अँड रजिस्टर, याच्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केलं की तुमच्या समोर तुम्हाला इन्फॉर्मेशन येते. तुमचं जर लॉग इन असेल तर ठीक आहे, पण लॉग इन नाही आहे तुमचं, रजिस्टर नसेल तुमचं, तर रजिस्टर नाव वरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर नाव वरती क्लिक केलं की समोर ही विंडो ओपन होते. अशा चार प्रोसेस तुम्हाला करायच्या आहे. पर्सनल डिटेल्स मध्ये कॅन्डिडेट नेम, आयडेंटिफिकेशन आणि कॉन्टॅक्ट द्यायचा आहे. पासवर्ड क्रिएशन, तुम्हाला स्वतः पासवर्ड क्रिएट करायचा आहे. ॲडिशनल डिटेल्स मध्ये कॅन्डिडेट नॅशनॅलिटी, ॲड्रेस, एज्युकेशन भरायचं आहे आणि मग डिक्लेरेशन कन्फर्म करायचं तुम्हाला आणि मग तुम्हाला पुढे जायचं. मग आता वन बाय वन आपण करूया. पहिली प्रोसेस इथे कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केलं की पहिली प्रोसेस तुम्हाला ओपन होणार आहे, पर्सनल डिटेल्स. पर्सनल डिटेल्स मध्ये माहिती प्रॉपर भरा, व्यवस्थित भरा, कारण हा तुमचा रजिस्ट्रेशन असणार आहे. रजिस्ट्रेशन ID generate होतो इथून, त्यामुळे प्रॉपर भरा. इथे बघा, पर्सनल डिटेल्स ही आपण विंडो ओपन केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. वन टाइम रजिस्ट्रेशन असणार तुम्हाला पर्सनल डिटेल्स मध्ये, सो काळजी घ्या, फार काळजी घ्या, बरोबर. वन टाइम रजिस्ट्रेशन असणार आहे. Do you have Aadhaar card? Yes असेल आधार कार्ड, आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. व्हेरिफिकेशन आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि मग पुढे कंटिन्यू स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करून खाली ओपन होत आहे. पुढे type of identification card, identification card number जे काय तुमच्याकडे असेल, ID number वेगळं असेल तर ऑप्शन असेल तर. त्यानंतर कॅन्डिडेट नेम, तुमचं नाव टाकायचं, पण कसं टाकायचं? दहावीच्या नावावरती, दहावीचं सर्टिफिकेट जे आहे ना त्यावरती जे नाव असेल त्या नावानेच तुमचं इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही दहावीच्या सर्टिफिकेट नुसार रजिस्ट्रेशन केलं नाही तर तुम्हाला अडचण येऊ शकते, तुम्ही डायरेक्ट अपात्र होऊ शकता. सो ही खूप केअर घेण्याची गोष्ट आहे, काळजी घ्या. जरी दहावी नंतर तुमच्या नावात काही बदल असेल, बारावीच्या सर्टिफिकेटमध्ये, आधार कार्डमध्ये किंवा इतर डॉक्युमेंटमध्ये जर बदल असेल तर ते आपण नंतर तिथे ऑप्शन आहे त्यांचा, पण इथे मात्र फॉर्म भरताना रजिस्ट्रेशन हे दहावीच्या नावानेच करणं गरजेचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय, सेम नाव तुमचं व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितलंय तुमच्या नावात चेंज आहे का, बघा त्यांनी विचारलंय नावात चेंज असेल तर येस करून नवीन नाव टाका, नसेल तर नो करा. येस केलं की न्यू नेम चेंज नेम विचारलं जातं आणि नावात बदल असेल तर गॅझेट तुम्हाला लागणार आहे. लक्षात घ्या, गॅझेट किंवा ते डॉक्युमेंट एकदम बदलावं लागेल. सो गॅझेट एक चांगली गोष्ट आहे ती तुम्हाला ठेवायची जर नावात बदल असेल तर, नसेल तर नो करा. व्हेरीफाय न्यू नेम आता नाही केलंय त्यामुळे हे खालची विंडो ओपन होतच नाहीये. पुढे गेलो जेंडर, जेंडरवरती तुमचं जे काय असेल, इथे सुद्धा बरेच जण फॉर्म भरताना चूक करतात. दोनच ऑप्शन असतात, मेल फिमेल, आणि चुकून फिमेल पण होऊन जातं काही मेल असताना, आणि काही मेल असताना सुद्धा फिमेल होऊन जातं, उलट पालट होऊन जातं. सो याची काळजी घ्या तुम्ही. व्हेरीफाय जेंडर करायचं, परत मेल. बर्थ डेट तुम्हाला प्रॉपर टाकायची, दहावीच्या मार्कशीटवर सर्टिफिकेटवर जी डेट असेल तीच बर्थडेची डेट तुम्हाला टाकायची आहे, हे पण नीट लक्षात घ्या. त्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे, प्रत्येक वेळेस व्हेरीफाय करायचं. बघा फादर नेम, तुमचं वडिलांचं नाव दहावीवरती जे असेल, आता इथे मी अनिल टाकलंय, अनिल राव नंतर झाला असेल तुमचं चुकून दहावी नंतर, पण दहावीचं जे असेल तेच टाकायचं आहे. व्हेरीफाय करायचं, सेम मदरचं नाव टाकायचंय, व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर पुढे जाऊया आपण.
मॅट्रिक्युलेशन, दहावीचं एज्युकेशन बोर्ड कोणतं आहे ते तुम्हाला चॉईस करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. रोल नंबर टाकायचा, बघा हा पण दहावीचा रोल नंबर टाकायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे. इयर ऑफ पासिंग टाकायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. हायेस्ट लेवल ऑफ एज्युकेशन काय झालं तुमचं, फॉर एक्झाम्पल मी ग्रॅज्युएशन केलंय, तुम्ही व्हेरीफाय करायचं आहे. पुढे गेल्यानंतर कॅन्डिडेट मोबाईल नंबर हा सुद्धा खूप महत्वाचा. हा जो चालू स्थितीतला जो मोबाईल नंबर असेल ना तुमचा, तुम्ही शक्यतो स्वतःचाच टाका, कारण याच्यावरती मेसेज येत असतात, कॉल पण येऊ शकतो किंवा इन्फॉर्मेटिव्ह याच्यावरती इन्फॉर्मेशन ते देतात. दुसरं व्हेरीफाय करायचं आहे. ईमेल आयडी हा सुद्धा महत्वाचा आहे. हा ईमेल आयडी पहिले चेक करा, तुम्ही हा जो टाकणार आहात तो चालू आहे का, ओपन होतो का, युजर आयडी पासवर्ड तुमच्याकडे आहे का, व्यवस्थित बघून घ्या. जर तुम्ही एकदा टाकला तर तो बदलता येत नाही. सो हे सुद्धा काय महत्वाचं, हे दोघं पण काय खूप महत्वाचं असणार आहे. त्याला व्हॅलिडेट करायचं बघा, इथे व्हेरीफाय करायचं आहे, व्हॅलिडेट करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे, व्हॅलिडेट करायचं आहे. आणि मग इथे OTP तुम्हाला येतो बघा, मोबाईल नंबरला OTP येतो आणि ईमेल आयडी पण OTP येतो, तो व्हॅलिडेट करायचा आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने तुमचं काय पर्सनल डिटेल्स काय सबमिट झालंय सक्सेसफुली, असं विंडो ओपन होणार आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर पासवर्ड क्रिएशन, आता तुमचं झालं रजिस्ट्रेशन, तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे रजिस्ट्रेशन ID तुमचा जनरेट होतो आणि पासवर्ड पण तुम्हाला काय करायचं इथे आता क्रिएट करायचा, बनवायचा आहे, बरोबर. तुमचा युजर आयडी पासवर्ड मग इथे ओपन झाला, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर इथे येऊन जातो. हा नंबर तुम्ही नोट करून ठेवा तुमच्याकडे, तुम्ही ज्या तुमची महत्वाची डायरी असेल डायरीमध्ये नोट करा, कंटिन्यू करा. कंटिन्यू केलं की तुम्हाला काय करायचं आहे, पासवर्ड चेंज करायचा आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर आहे, हा पासवर्ड आहे, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आहे. नंतर इथे काय आहे रिफ्रेश, हा कॅप्चा जो आहे ना हा तो कॅप्चा इथे टाकायचा आहे. इथे कॅप्चा टाकला की काय करायचं आहे, साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन आहे ते आता बघा, हा ओल्ड पासवर्ड आहे, आता तुम्हाला न्यू पासवर्ड जनरेट करायचा आहे. हा पासवर्ड जो आहे ना हा कन्फर्म करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. हा पासवर्ड तुमच्याकडे लिहून ठेवा, तुमच्या लक्षात राहत असेल तर वेल अँड गुड, पण शक्यतो लिहून ठेवा किंवा मेलवर ठेवा. पुढे गेल्यानंतर आपण गेलोय सिक्युरिटी क्वेश्चन त्यांनी विचारलाय, तो क्वेश्चन तुम्ही टाका, what city where you are born, म्हणजे ह्या पासवर्डला तुम्हाला रिलेटेड तुम्हाला जे पण काय टाकायचं असेल तिथे इथे एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता. ओके, त्यानंतर पुढे आपण गेलो, पासवर्ड झालाय सक्सेसफुली क्रिएट, ही विंडो ओपन झाली, ओके केलं. ओके केल्यानंतर पुढे ऍडिशनल डिटेल्स अजून तुम्हाला भरायचं, जसं की पहिले फक्त तुमचं शिक्षण काय झालं असं विचारलं असेल, इथे तुम्हाला काय त्याचे मार्क्स पण भरायचे किंवा शिक्षण पण द्यायचं. बघा परत तुम्ही इथे काय केलं, लॉग इन केलं, युजर आयडी टाकला, पासवर्ड टाकला, कॅप्चा टाकला, हे तीन गोष्टी टाकल्या आणि तुम्ही काय केलंय, लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर ऍडिशनल डिटेल्स मध्ये बघा कॅटेगरी, बघा याच्या पहिले कॅटेगरी भरली का आपण नाही, कॅटेगरी सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे बरं का. सर्टिफिकेट असेल तरच फॉर्म भरा, नंतर काढतो नंतर बघू चालणार नाही, हातात सर्टिफिकेट पाहिजे. जरी त्यांनी सर्टिफिकेटची डिटेल्स इथे विचारली का नाही विचारली, पण सर्टिफिकेट जेव्हा डीव्ही होतं ना, डीव्हीला फॉर्म भरण्याच्या अगोदरच तुमचं सर्टिफिकेशन किंवा डॉक्युमेंट लागतात. इथे त्यांनी काहीच विचारलं नाही, फक्त कॅटेगरी विचारली, सर्टिफिकेट नंबर वगैरे, प्लेस वगैरे, डेट वगैरे काही विचारलेलं नाहीये, फक्त कॅटेगरी विचारली. पण तुम्ही याचा अर्थ असा नका घेऊ की मी नंतर काढून घेईल.
जे तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे ते व्हेरीफाय करून घ्या. नॅशनॅलिटी सिटीजन ऑफ इंडिया ते व्हेरीफाय करून घ्या. जर ऑदर असेल तर तुम्ही इंडियाचेच आहात, त्यामुळे गरज नाही आहे. त्यानंतर व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क जो काय असेल तुमचा बॉडीवरती व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क जो काय असेल तो इथे टाकू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्ही जर दिव्यांग असाल तर येस करा, नसेल तर नो करा. जर येस केलं तर तुम्हाला टाईप ऑफ डिसॅबिलिटी विचारली जाते. त्यांनी खाली बघा हे टाकलेले पण डिसॅबिलिटीचे टाईप पण टाकलेले आहे. डिसॅबिलिटी सर्टिफिकेट नंबर तुम्हाला टाकावं लागतं. जर तुमच्याकडे तुम्ही येस केलं तर तुमचा दिव्यांगाचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती नंबर पण टाकायचे गरजेचं आहे. इथे सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर परमनंट ऍड्रेस टाकायचा आहे. तुमचा ऍड्रेस टाका, स्टेट टाका, डिस्ट्रिक्ट टाका, पिनकोड टाका. प्रेझेंट ऍड्रेस आणि आता परमनंट ऍड्रेस हा जर सेम असेल तर येस करा, नसेल तर नो करून डिटेल्स अपडेट करा तुम्ही. सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. पुढे गेलं की ऍडिशनल डिटेल्स सेव्ह होते इथे तुम्हाला, म्हणजे तुम्ही कॅटेगरी अपडेट केली आणि तुमचा ऍड्रेस अपडेट केलेला आहे. जपून करा, सगळं व्यवस्थित चेक करूनच ऍड्रेस अपडेट करा. पुढे नंतर डिक्लेरेशन द्यायचं तुम्हाला. ही सगळी माहिती भरली की डिक्लेरेशन तुम्हाला द्यायचं आहे की भरलेली माहिती ही सगळी ओके आहे, I agree for the above term and condition. इथे प्रिव्ह्यू बघू शकता तुम्ही, पण गरज नाही, डायरेक्ट डिक्लेअर केलं, डिक्लेअर वरती क्लिक करा. क्लिक केलं, प्रिव्ह्यू मध्ये काय तुम्हाला सगळं फॉर्मची डिटेल्स बघायला भेटणार आहे. ओके, हा, त्यानंतर डिक्लेरेशन सबमिट सक्सेसफुली ओके हा मेसेज आला की नंतर पुढे जायचं आपल्याला. इथे जायचं तुम्हाला कॅन्डिडेट डॅशबोर्ड तुमचा ओपन होतोय, ज्या ठिकाणी डिक्लेरेशन सगळं सगळं झालं की तुम्हाला बघा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येतोय, तुमचं ईमेल ID, फादरचं नाव येतोय, नंतर तुमचं महाराष्ट्राचा ऍड्रेस येतोय, मोबाईल नंबर, हे पूर्ण ही विंडो पूर्ण ओपन होणार आहे फॉर्मची. सगळे डिटेल्स तुम्ही चेक करू शकता. मी तुम्हाला एकच विंडो इथे दाखवली, सगळे विंडो तुम्ही चेक करू शकता. आणि मग तुम्हाला अप्लाय पोस्टसाठी आता अप्लाय करायचं, कारण सगळी माहिती तुम्ही गॅदर केली आहे, भरली आहे, फिलअप केली आहे. आता पोस्टला अप्लाय करायचं आहे आणि व्हेरीफाईड पर्सन डिटेल्स तुम्ही जे भरलं ते पण व्हेरीफाय करायचं आहे. फायनली अप्लाय पोस्ट करताना इथे दोन ऑप्शन तुम्हाला येतात. लाईव्ह एक्झामिनेशनचा ऑप्शन आहे आणि आता पण तुम्ही जर काही ऍप्लिकेशन केले असेल ते दिसतात. ऍप्लिकेशन हिस्ट्री पण तुम्हाला दिसते, पण सुरुवातच आहे तुमची, इथे काही दिसणार नाही तुम्हाला. नंतर हे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला माय ऍप्लिकेशन दिसेल, ऍप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये पण तुम्ही जाऊ शकता. आता इथे फॉर्म भरताना combine higher secondary level examination CHSL म्हणतो आपण त्याला, यासाठी फॉर्म भरायचा. आता जेईचे पण फॉर्म सुटले बघा, सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल एक्झामिनेशन जेईचे पण सुटले. तुम्ही इथे बसत असाल तर हे पण भरू शकता, त्याला डिप्लोमा डिग्री लागतं. मग इथे तुम्हाला ऍप्लिकेशन स्टार्ट डेट बघा 8 एप्रिल आहे, लास्ट डेट 7 मे आहे आणि last date for online fee receive करायची 8 तारीख आहे. आणि इथे विंडो ओपन होणार आहे करेक्शनसाठी 10 ते 11च्या दरम्यान आहे. इथे अप्लाय करा, याच्यावरती क्लिक करू किंवा इथे डायरेक्टली अप्लाय करा. अप्लाय केलं की पुढे विंडो ओपन होते, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करा त्याची माहिती पूर्ण व्यवस्थित वाचून घ्या. फॉर्म भरताना काय काय गरजेचं आहे तुम्हाला, फॉर्म भरताना पे करायचं आहे. एक तर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डचा उपयोग तुम्ही करू शकता. इथे भीम UPI वापरू शकता, नेट बँकिंग आहे, व्हिसा आहे, मास्टर कार्ड आहे, मेस्ट्रो आहे, रुपे क्रेडिट कार्ड हे वापरू शकता तुम्ही आणि ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग इथे क्लिक केलं पुढे की पुढे पर्सनल डिटेल्स तुम्ही परत दाखवतं, ते पूर्ण चेक करा, व्हेरीफाय करा. ओके ओके ओके, सगळं ओके टाकलेलं असेल तुमचं तर काही गरज नाही काय करायची, डायरेक्ट पुढे करा. हे पूर्ण स्क्रोल करून चेक करून घ्या सगळं. सगळं स्क्रोल करत करत तुम्ही चेक करा. चेक करून झालं की मग इथे नेक्स्ट करायचं आहे. ओके, इथे नेक्स्ट वरती सगळं email ID, mobile number, district सगळं चेक केलं. नेक्स्ट केलं तुम्ही की काय आलं, पर्सनल डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली. आता तुम्ही अप्लाय करताय, अप्लाय करण्याच्या अगेन्स्ट परत एकदा ते विचारतं आणि तुम्हाला सेव्ह केलं सक्सेसफुली किंवा अप्लाय करायचं आहे. एज्युकेशन डिटेल्स पण तुम्हाला भरायचं इथे. बघा, इथे तुमचं हायर सेकंडरी आहे, 10वी आहे, 12वी आहे. तुमचं 12वी झालं, 12वी टाकलंय मी, 12वी स्टँडर्ड डिटेल्स टाकलंय. त्यानंतर EQ status म्हणजे तुमचं पास आहे, नापास आहे, काय होतं तुमचं ते टाकू शकता तुम्ही. पासिंग इयर तुम्हाला इथे टाकायचं आहे, कधी पास झालात. त्यानंतर इथे युनियन टेरिटरी जर असेल तुमचं स्टेट महाराष्ट्र आहे, बोर्ड कोणतं होतं, रोल नंबर काय होता, पर्सेंटेज बघा इथे पर्सेंटेज पाठीमागे आपण हे टाकलं होतं, हे टाकलं होतं पण पर्सेंटेज नव्हतं. CGPA असेल CGPA टाका, ते मार्क टाकायचे आणि मग एज्युकेशन डिटेल्स तुमचं सक्सेसफुली सेव्ह होणार आहे. हे सेव्ह झालं की मग तुम्हाला पुढे जायचंय. Additional information and choose of exam center, exam medium आणि टायपिंगचा मीडियम तुम्हाला इथे चूज करायचा आहे. हा पण मुद्दा खूप महत्वाचा आहे. पहिले ऍडिशनल इन्फॉर्मेशन वेगळी असेल तर भरायची तुम्हाला, जसं की तुम्ही एक सर्व्हिसमॅन असाल तर आहात तर येस करा, नसेल तर नो. एज रिलॅक्सेशन तुम्ही घेणार असाल का, वेअर सिकिंग एज रिलॅक्सेशन घेणार असाल तर येस, नसेल तर नो करा. Do you want to make your personal information available for accessing job opportunity in terms of DOPTs and तो नंबर दिला ह्या डेटेडला, येस असेल तर येस, नसेल तर शक्यतो इथे नो करा. सेव्ह अँड नेक्स्ट करा. सेव्ह अँड नेक्स्ट केलं की additional information detail save successful येऊन जाते आणि मग तुम्हाला एक्झामचं सेंटर निवडायचं आहे. हे बघ, ऍडिशनल इन्फॉर्मेशन आहे ज्यामध्ये centre, preference of examination center, तुम्हाला 3 सेंटर द्यायचे ते प्रेफरन्स 1, 2 आणि 3. जसं की मी पहिले नाशिक दिला, नंतर पुणे दिला, नंतर संभाजीनगर किंवा आता औरंगाबाद, तो दिसतोय म्हणून औरंगाबाद दिलेला आहे. त्यानंतर पुढे गेलात तर मीडियम तुम्हाला निवडायचं, जसं की मी इंग्लिश घेतलाय, तुम्ही मराठी पण घेऊ शकता, मराठी मीडियम मधून सुद्धा तुम्ही इथे एक्झामचं मीडियम घेऊ शकता. आणि टायपिंग स्किलला दोनच मीडियम, एक तर इंग्लिश एक तर हिंदी. शक्यतो आपण इंग्लिश घेतो, इंग्लिशमध्ये प्रॅक्टिस आपली चांगली आहे. हिंदी सायडरचे जे स्टेट आहे ते हिंदी घेतात, आपण इंग्लिश घेणार, तुम्हाला जे योग्य वाटते इंग्लिश घेतलं. आणि मग पुढे गेलो मी पुढे, इथे तुम्हाला परत डिटेल्स त्यांनी विचारलंय, तुम्ही डिसेबल असाल बघा 40% किंवा 40% पेक्षा जास्त पाहिजे त्यांना. स्क्राईबची तुम्हाला गरज असेल तर स्क्राईबची रिक्वायरमेंट आहे. हे सगळ्या गोष्टी दिव्यांगांसाठी व्यवस्थित वाचून घ्यायच्या. येस असेल तर येस, नसेल तर नो करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट वर गेलात की additional information second detail save successfully he window येते. पुढे गेला की तुम्हाला अपलोड लाईव्ह फोटो, आता हा मुद्दा नीट लक्षात घ्या, लाईव्ह फोटो, त्यामुळे तुमच्याकडे कॅमेरा असणं गरजेचं आहे. यांची ऍप पण आहे बघा, ॲप पण आहे, ॲपवरनं पण फॉर्म भरू शकता, मोबाईलवरनं पण, किंवा लॅपटॉप कम्प्युटरवरनं फॉर्म भरू शकता. आणि सिग्नेचर अपलोड करायची, बरोबर. लाईव्ह फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची. लाईव्ह फोटो घेताना पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल डॉक्युमेंटचा, तर त्यामध्ये डिटेल सांगितलंय फोटो कसा असावा, तसाच फोटो तुमचा अपलोड करायचा आहे. इथे फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करताना त्याची साईज वगैरे बघून अपलोड करा. इथे बघा कॅप्चर दिलंय, कॅप्चर लाईव्ह फोटो ऑप्शन येतो, त्यानुसार कॅप्चर करायचा आहे आणि अपलोड करायची आहे. तुम्ही फोटोकॉपी मोबाईलमध्ये काढून ती सिग्नेचर अपलोड करायची आहे. सेव्ह आणि नेक्स्ट वर जायचं आहे आणि मग फोटो आणि सिग्नेचर सक्सेसफुली सेव्ह होऊन जातात. आणि मग पुढे तुम्हाला जायचं आहे फॉर्म प्रिव्ह्यू, म्हणजे आता सगळा फॉर्म भरून झालाय, याचा प्रिव्ह्यू तुम्ही बघू शकता. इथे सगळा हा प्रिव्ह्यू आहे. स्क्रोल करत गेला की सगळा प्रिव्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो. मी पूर्ण दाखवत नाही तुम्हाला. फोटो कसा अपलोड झाला, सिग्नेचर कसा अपलोड झाला लास्ट ते पण बघून घ्या. सेव्ह नेक्स्ट करा आणि मग पुढे जाण्याच्या अगोदर परत एकदा ignite academy ची बॅच तुमच्यासाठी एकदम चांगल्या कमी फी मध्ये अवेलेबल आहे. तुम्ही कुठेही कोर्स केला असेल, काही केला असेल तरी पण मी तुम्हाला आग्रह धरेल की यासाठी तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. 999 प्लस GST ची बॅच आहे. ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. ह्या बॅच मध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, Recorded Lecture, unlimited views आहे, PYQ analysis पण आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण आहे, काउन्सिलिंग सेशन पण आहे. ही पूर्ण टीम तुमच्यासाठी इथे अवेलेबल असणार आहे. आता पुढे फायनल डिक्लेरेशन करायचं. फायनल डिक्लेरेशन मध्ये इथे डिक्लेरेशनची विंडो आहे, I agree वरती क्लिक करा, कॅप्चा आहे, कॅप्चा टाका आणि सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. पुढे गेलं की form receive successfully, content verification pending, मग go to dashboard, make payment. आता डायरेक्ट काय करायचं आहे, मेक पेमेंट करायचं आहे. व्हेरिफिकेशन ते पेंडिंग त्यांच्याकडे आहे, कंटेंट त्यांच्याकडे, व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. मेक पेमेंट करायचं आहे. मेक पेमेंट मध्ये जाऊन तुम्ही गेल्यानंतर फीज पेमेंट मोड येतो बघा, ऑनलाईन अमाऊंट. जर तुम्ही फिमेल असाल, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल, जर तुम्ही फिजिकल हँडिकॅप असाल तर तुम्हाला फी लागत नाही. मात्र अदर्स जे कॅन्डिडेट आहे त्यांना 100 रुपये फी आहे, पे करायचं. आता पे करताना तुम्हाला ही विंडो त्यांनी दिलेली आहे. एक तर नेट बँकिंग करा, SBIच आहे बघा, State Bank of debit card वापरा, other bank debit card, other बँकचं असेल तर प्रिपेड कार्ड असेल तर आणि UPI असेल तर म्हणजे फोन पे तुम्ही वापरू शकता. ओके, त्यावरून तुम्ही हे फोन पे नाही, भीम UPI त्यांनी सांगितलंय ते वापरू शकता. शक्यतो तुम्ही डेबिट कार्ड वापरू शकता, डेबिट कार्डने फीज पेड करा. शक्यतो पेड केली की तुम्हाला डायरेक्ट विंडो ओपन होईल, तुमच्या समोर पेमेंट सक्सेसफुल असा ऑप्शन येऊन जाईल. सो अशा पद्धतीने फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. काही शंका असेल, फॉर्म भरत असताना काही अडचण आली तर पुढे जाऊ नका, कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, त्या प्रश्नाचं उत्तर समजून घ्या, कारण वेळ पुष्कळ आहे. 7 मे पर्यंत फॉर्म भरण्याची डेट आहे. परत एकदा सांगू इच्छितो, ignite academy खूप पॉवरफुल कोर्स तुमच्यासाठी दिलेला आहे. सो लगेच ignite academy चा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका असेल काही तर खालच्या नंबरवरती कॉल करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, शेअर पण करत चला, तुमच्या मित्रांना कळवा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया, धन्यवाद.